मुरगुड शहराच्या विविध भागांमध्ये कुत्र्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. तब्बल 30 ते 40 कुत्र्यांचे टोळके नागरिकांवर धावून जात असून दुचाकीचा पाठलाग करत आहेत. यामुळे अनेक दुचाकीस्वार रस्त्यावर पडून त्यांचा गंभीर अपघात झाला आहे. मध्यंतरी याबाबत निवेदन दिले असता कुत्र्यांचे निर्बीजीकरण करणार असल्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र याची उपाययोजना झाली नाही. परिणामी कुत्र्यांची संख्या बेशुमार वाढली आहे. शहरांमध्ये जागोजागी भटक्या कुत्र्यांच्या झुंडीच्या झुंडी उभ्या असतात. ते रस्त्यावर ये-जा करणाऱ्यांवर अचानक हल्ला करतात. विशेषतः शाळकरी मुले, वृद्ध, अपंग आणि महिलांना भटके कुत्रे टार्गेट करतात. दबा धरून बसलेले भटके कुत्रे अचानक घेराव घालून हल्ला करतात. त्यांच्या हल्ल्यात अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. यामुळे बेसुमार वाढलेल्या कुत्र्यांच्या संख्येवर नगरपालिका कोणता उपाय करणार का? का एखाद्याचा जीव गेल्यानंतरच यावर प्रशासन जागे होणार, असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. याबाबतचे निवेदन मुरगुडचे मुख्याधिकारी अतिश वाळुंज यांना नागरिकांनी दिले असून यावर लवकरच उपाय करणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी सर्जेराव भाट, ओमकार पोद्दार, जगदीश गुरव, तानाजी भराडे, संकेत शहा, संकेत भोसले, शिवाजी चौगले, आनंदा रामाने, प्रफुल्ल कांबळे, अमोल मेटकर, विनायक मेटकर नागरिक उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.